एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. आणि दोन राजांनी तुम्हा आम्हा सर्वांसाठी काय केलेलं बघा. कालकथित गुरुवर्य प्रतापसिंग दादांची लेखणी आहे, सुंदर संगीत आपल्या सर्वांसाठी. वेळ कमी आहे, एक एक गाणं होईल आपलं बहुतेक, तर त्यामुळं जास्त न बोलता लगेचच गाण्याला सुरुवात करत आहे. पुण्याचा परगणा शिवरायांनी जिंकला, पुणे परगणा शिवरायांनी जिंकला आणि मग तिथलं पुनश्च एकदा शेतकऱ्यांचं राज्य प्रस्थापित व्हावं म्हणून मा जिजाऊंनी एक सुंदर असा सोन्याचा नांगर बनवला आणि शिवरायांच्या हाती दिला की इथून हा भारत हा कृषीप्रधान देश आहे हे सगळ्यांना कळायला पाहिजे. आणि म्हणून कवी गायक आमच्या सर्व कलावंतांचे गुरुवर्य कालकथित प्रतापसिंग दादा काय लिहितात बघा. हे उजाड पुण्यात शिवबा धरतो सोन्याचा नांगर, हे उजाडलेलं पुणे होतं आणि ह्या पुण्याला बहरून आणलं शिवरायांनी. कसं आणलं? जय भीम, जय भीम, जय भीम. सगळ्यांनी वरती मंचावरती बसायचं आहे. जय भीम दादा. त्या दोन राजांसाठी सांगते बघा तुम्हाला कि तलवार की वार से कटकटते गिरते गए वो दुश्मन, और कलम की धार से घुट घुटते मरते गए वो दुश्मन. कैसे? कि तलवार की वार से कट कटते गिरते गए वो दुश्मन, और कलम की धार से घुट घुटते मरते गए वो दुश्मन. अरे शिवा ने शमशीर उठा के जालिमों को मिटा दिया. छत्रपति शिवा ने शमशीर उठा के जालिमों को मिटा दिया, और कलम चलाकर मेरे भीम ने सारे जुल्म को मिटा दिया, सारे जुल्म को मिटा दिया. आणि कैसे मिटा दिया जुल्म को, जरा गौर फरमाएगा.
पंचशिलाताई 2 मिनिट का तुमचे. या आमच्या सुवर्णाताई मुंबईला आले आहेत, यांचा सन्मान झाला पाहिजे.
थांबा थांबा, मी करते, थांबा 2 मिनिटं.
करा करा.
हे उजाड पुण्यात शिवबा धरतो सोन्याचा नांगर, अरे उजाड पुण्यात शिवबा धरतो सोन्याचा नांगर. आणि दुसरी गाण्याची लाईन तुमच्या सगळ्यांसाठी. तुम्ही मागचे हातवर करा बरं, मागे बसलेली मंडळी, क्या बात आहे, आवाज जातोय ना? दुसरी लाईन तुमच्यासाठी बघा. हे उजाड पुण्यात शिवबा धरतो सोन्याचा नांगर, मग सोन्याच्या पेनाने घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनाने घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. किती जणांच्या हातवर झाले बघू बा मला. ज्याचा हात खाली तो बाबासाहेबांचा नाही, असे दिसले पाहिजे. आता हे उजाड पुण्यात शिवबा धरतो सोन्याचा नांगर, उजाड पुण्यात शिवबा धरतो सोन्याचा नांगर. बाबासाहेबांनी आताच पालकमंत्री साहेब सांगून गेले, हा कोट बाबासाहेबांमुळे मला मिळालाय. आमच्या अंगावर पण हे एवढे छान कपडे बाबासाहेबांमुळे आहे. आणि तुम्ही या धम्म परिषदेला आलात, तुम्ही देखील बाबासाहेबांमुळे आहे. म्हणून मग सोन्याच्या पेनाने 1 2 3, मागे हात कसे दिसले तसेच हात दिसले पाहिजे वरती सगळ्याचे. आणि मग टाळी वाजली. मग सोन्याच्या पेनाने, सोन्याच्या पेनाने, मग सोन्याच्या पेनाने घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. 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 आता ज्या आमच्या मान्यवर ताई आलेल्या आहेत मी त्यांचं स्वागत करते आणि मग माझं गाणं पुन्हा एकदा गाते. ताईंसाठी जरा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.
क्या बात आहे. आणि सुवर्णताई सन्मान स्वतः पंचशिलाताई करत आहेत.
घ्या इकडे.
क्या बात आहे, वा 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 वा. सुवर्णताई स्पेशली या कार्यक्रमासाठी मुंबईहून आल्या, त्यांचं कौतुक झालं पाहिजे, त्यांचं धन्यवाद झालं पाहिजे, त्यांचं स्वागत झालं पाहिजे. क्या बात आहे.
हे उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर, अरे उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर. मग सोन्याच्या पेनाने घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनाने घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनाने घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. क्या बात आहे. एकदा जरा आमच्या सर्व म्युझिशियनसाठी जरा जोरदार टाळ्या तुमच्या सगळ्यांच्या झाल्या पाहिजे. एवढं सुंदर ते आम्हाला सर्वांना म्युझिकची साथ देत आहेत आणि एवढा छान आमचा आवाज तुमच्यापर्यंत जात आहे. तर साऊंड ऑपरेटर आमचे रामेश्वर दादा बाबा यांच्यासाठी देखील तुमच्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चलो.
हा शिवबाचा पायगुण, हा शिवबाचा पायगुण, हा शिवबाचा पायगुण, हा शिवबाचा पायगुण, आलं बहरून सारं पुन्हा,
आलं बहरून सारं पुन्हा, आलं बहरून सारं पुन्हा.
हा शिवबाचा पायगुण, आलं बहरून सारं पुन्हा, हा शिवबाचा पायगुण, आलं बहरून सारं पुन्हा. भीमाचा हात गुण, भीमाचा हात गुण तसाच गाजतोय दिल्लीच्या तख्तावर. रिदम चालू होता तो. भीमाचा हात गुण तसाच गाजतोय दिल्लीच्या तख्तावर. हे भीमाचा हात गुण तसाच गाजतोय दिल्लीच्या तख्तावर. मग सोन्याच्या पिनाने घटना आली तर भीमराव आंबेडकर,
सोन्याच्या पेनानं घटना लिहित भीमराव आंबेडकर, सोन्याच्या पेनानं घटना लिहित भीमराव आंबेडकर.
भीमराव आंबेडकर, माझा भीमराव आंबेडकर, भीमराव. ऐका, छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक करण्यात आला आणि इथे तुमचा आमचा सामान्य माणसाचाच अपमान नाही झाला, तर त्या छत्रपती शिवरायांचा देखील अपमान गागा भट्टांनी केला. कसा केला? रिदम चालू राहू दे, चल. राजाभिषेक बोलाविला, राजाभिषेकाला बोलावलं, पण असं तसं बोलवलं नाही. जसं राजेंद्र भाऊ कांबळेने आम्हाला सगळ्यांना बोलवलं, असं तसं बोलवलं नाही, फोन पे होऊन सगळ्यांना उद्या. पण हा धम्माचं काम आहे. राजू भाऊ, आम्ही काही म्हणलो तुम्हाला कलावंत? कुणीही काही म्हणलेलं नाही, हे धम्माचं काम आहे. परंतु त्या गागा भट्टांनी काय केलं? राजाभिषेक बोलाविला, राजाभिषेक बोलाविला, राजाभिषेक बोलाविला. कसं बोलाविला? राजाभिषेक बोलाविला, गागा भट्टाला सोनं दिलं,
गागा भटाला सोनं दिलं, गागा भटाला सोनं दिलं.
राजाभिषेक बोलाविला, गागा भट्टाला सोनं दिलं. तसंच घटनेचा, तसाच घटनेचा भीमानं दिलाय सोन्याचा डोंगर, तसाच घटनेचा भीमानं दिलाय सोन्याचा डोंगर. लय दिले बाबासाहेबांनी आम्हाला. होतो भीमराव लय दिलदार, आम्हाला फुकट दिलंय सारं, आणि फुकट भेटल्यावर आम्हाला त्याची किंमत नसते. परंतु करना था जो काम मेरे भीम ने खुलेआम किया, जिंदगी में कभी ना मेरे भीम ने आराम किया. कि करना था जो काम मेरे भीम ने खुलेआम किया, अरे जिंदगी में कभी ना मेरे भीम ने आराम किया. अरे कोई ना कर सका इतना महान काम किया, कोई ना कर सका इतना महान काम किया, और इसलिए अच्छे अच्छों ने झुककर मेरे भीम को सलाम किया. तसाच घटनेचा, तसाच घटनेचा भीमानं दिलाय सोन्याचा डोंगर, तसाच घटनेचा भीमानं दिलाय सोन्याचा डोंगर. मग सोन्याच्या पेनाने घटना लिहितोय भीमराव.
सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर.
घटनेची महती अशी, घटना आम्हाला कशी दिली बाबासाहेब? समान अधिकार आम्हाला बाबासाहेबांनी कसा दिला? प्रताप सिंग दादा लिहितात की घटनेची महती अशी कशी की आईला 4 जरी लेकरं असले, 5 जरी लेकरं असले, तर आई सगळ्या लेकरांना एकसारखं प्रेम करते. आणि बाबासाहेबांनी आम्हाला तसाच अधिकार दिला की ह्या रोडवर झाडू मारणारा कर्मचारी असला त्याला देखील एकाच मताचा अधिकार, आणि ह्या भारताचे पंतप्रधान असले त्यांना देखील एकाच मताचा अधिकार. One man one vote one value बाबासाहेबांनी आम्हाला घटनेमधून दिली. म्हणून प्रताप सिंग दादा लिहितात काय, घटनेची महती अशी, 1 2 3, घटनेची महती अशी, जनतेची आई जशी, घटनेची महती अशी, जनतेची आई जशी. प्रताप सिंग राव, प्रताप सिंग राव गाण्यामधून करतो या गजर, प्रताप सिंग राव गाण्यामधून करतो या गजर. सोन्याच्या पिनानी घटना लिहितोय भीमराव आंबेडकर.
सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर, सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर.
उजाड पुण्यात, उजाड पुण्यात, उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर. अरे पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर. बघू कोणाकोणाचा आवाज. एरके मॅडम कुठं आहेत? एरेकर ताई, अरे वा, जय भीम. त्यांच्याकडून 1000 रुपयाची भेट मिळाली. जरा एकदा जोरदार टाळ्या ताईंसाठी झाल्या पाहिजे. मयूर इकडे. आता बघू. हे उजाड पुण्यात शिवबा धरितो सोन्याचा नांगर. दोन राजे कुणाकुणाचे आहेत त्यांचा मला तुमच्या सगळ्यांचा आवाज मला ऐकायला आला पाहिजे. कसा? छत्रपती शिवाजी महाराज की. आता दुसऱ्या लाईनला सगळ्यांच्या हातवर दिसले पाहिजे असे खांद्यापासून. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हे उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर. उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर. अरे मार्च का महीना है भाई, जून का नहीं. और जो मेरे बाबा साहब के गाने पे ताली ना बजाए वो अपने खून का नहीं. आता बघू रक्ताची किती. अशी नाही वाजवायची, अशी नाही, हात वर दिसले पाहिजे. स्त्राई करायची, व्हिडिओ शूटिंग कर चल. आणि असं आहे बघा, हे उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर. उजाड पुण्यात शिवबा धरतोय सोन्याचा नांगर. मग सोन्याच्या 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 पेनाने घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनाने घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. अरे सोन्याच्या पेनाने घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. ए सोन्याच्या पेनाने घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. अरे भीमराव आंबेडकर हा माझा भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर हा माझा भीमराव आंबेडकर हा माझा भीमराव आंबेडकर. भीमराव आंबेडकर हा माझा भीमराव आंबेडकर.